महाराष्ट्रातील ताज्या आणि महत्त्वपूर्ण बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या रॉयल मीडिया न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा. नमस्कार, मी गौरी, रॉयल मीडिया न्यूजमध्ये आपलं सगळ्यांचं स्वागत आहे. बातमीचे प्रायोजक आहे श्री गणेश ज्वेलर्स सराफ, हडपसर, पुणे. हडपसर क्षेत्रीय कार्यालयातील सफाई कामगारांना मागील तीन महिन्यांपासून पगार मिळत नाही. हातावरचं पोट असल्यानं कामगारांची तारांबळ चांगलीच झाली आहे. त्यामुळे सफाई कर्मचाऱ्यांनी महापालिकेच्या ठेकेदारांना पगार करावा अशी मागणी सफाई कामगारांकडून करण्यात आली आहे. अन्यथा आंदोलन करू असा इशारा शिवसेनेचे शहर प्रमुख प्रमोद नाना भानगिरे यांनी दिलाय. तीन महिन्यांपासून सफाई कामगार पगाराची वाट पाहत असून उसने किंवा व्याजानं पैसे घेऊन घर चालवण्याची नामुष्की त्यांच्यावर ओढवली आहे. मात्र तीन महिन्यांपासून कंत्राटी सफाई कामगारांचा पगार न देणाऱ्या ठेकेदारावर पुणे महानगरपालिका कसलीही कारवाई केली जात नाही. यामागचं गौडबंगाल काय अशी चर्चा सध्या हडपसर क्षेत्रीय कार्यालयात रंगली आहे. प्रमोद नाना भानगिरे यांनी सफाई कामगारांच्या अडचणी समजावून घेत महापालिका अतिरिक्त आयुक्त यांच्यासोबत संपर्क करून तात्काळ कर्मचाऱ्यांचा पगार करावा, अन्यथा आंदोलन करावं लागेल असा इशारा दिलाय. हडपसर मुंढवा क्षेत्रीय कार्यालयाअंतर्गत एकूण बावीस आरोग्य कोठे आहेत. या आरोग्य कोठामध्ये एकूण सातशे तीन कंत्राटी सफाई कामगार काम करतात. रोज सकाळी सहा वाजता येऊन प्रामाणिकपणे सफाई कामगार हडपसर, मांजरी, मुंढवा आणि इतर परिसरातील रस्ते स्वच्छ करण्याचं काम करतात. ओला सुका कचरा उचलणं आदी घाणीचं काम करतात. मात्र याच कर्मचाऱ्यांना ठेकेदाराकडून वेळेत पगार मिळत नसल्यानं कर्मचाऱ्यांना अडचणीला सामोरे जावे लागतंय. त्यामुळे क्षेत्रीय कार्यालयातील सर्व सफाई कर्मचाऱ्यांनी अनेक दिवस पगाराची वाट पाहावी लागत आहे, हे दुर्दैव आहे. शिवसेना शहर प्रमुख प्रमोद नाना भानगिरे यांनी सांगितले की पुणे शहरातील हडपसर भागातील रस्ते स्वच्छ करण्याचं अतिशय महत्त्वाचं काम सफाई कामगार करतात. प्राधान्यानं ठेकेदारानं या कर्मचाऱ्यांचा पगार करणं गरजेचं असताना दुर्लक्ष करण्यात आलंय. महापालिकेचे अतिरिक्त आयुक्तांनी लक्ष घालून तात्काळ कर्मचाऱ्यांचा पगार करून घेण्यासाठी प्रयत्न करावा, अन्यथा आंदोलन करावे लागेल असा इशारा प्रमोद नाना भानगिरे यांनी दिलाय. महाराष्ट्रातील ताज्या आणि महत्त्वपूर्ण बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या रॉयल मीडिया न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.